Doctor Pramod Mahadik acidity clinic, Vita. खास पोटाच्या आजाराचा दवाखाना. GERD, अन्ननलिकेमध्ये जळजळणे, तोंडामध्ये आंबट, करपट, तिखट गुळण्या येणे यासह पोटाच्या सर्व आजारावर यशस्वी उपचार. आमचा पत्ता: भाजी मंडई इमारतीमध्ये, वरचा मजला, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काठचे Geo Marathi News. राजकीय क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहुयात सविस्तर. जिल्ह्यात भाजप आणि काँग्रेसची मोठी सेटलमेंट झाल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. आमदार विश्वजीत कदम यांनी विशाल पाटील यांच्यावर तोंडसुख घेतल्यानंतर या चर्चेला उधाण आलंय. विश्वजीत कदम आणि चंद्रकांतदादा पाटील यांच्यात मोठी सेटलमेंट झाल्याचे देखील बोलले जात आहे. जिल्ह्यात काँग्रेस बुडवण्याचे धोरण विरोधक घेत आहेत की काँग्रेसवालेच, असा प्रश्न देखील निर्माण झालाय. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील काँग्रेसचा बालेकिल्ला संपूर्णपणे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असल्याचे दिसून येत आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातील राजकीय वातावरण दिवसेंदिवस चांगलेच तापत आहे. माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील यांचा हा बालेकिल्ला आज उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार विश्वजीत कदम यांनी काँग्रेसला एक संघ ठेवण्यापेक्षा नुकतेच सांगलीच्या वसंतदादा घराण्यावर तोंडसुख घेतले. त्यामुळे कदम आणि पाटील घराण्याचा वाद पुन्हा एकदा उफाळून आला. खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात लढण्यासाठी आमदार विश्वजीत कदम हे सक्षम उमेदवार आहेत, अशी चर्चा मतदारसंघात सुरू होती. मात्र विश्वजीत कदम यांनी निवडणूक लढणार नसल्याचे जाहीर करत मैदानातून सपशेल माघार घेतली. याबाबत विविध चर्चांना तोंड फुटले आहे. स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या निधनानंतर कडेगाव पलूस मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीत महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी विश्वजीत कदम यांना बिनविरोध निवडून दिले. यावेळी विश्वजीत कदम आणि चंद्रकांतदादा पाटील यांच्यात मोठी सेटलमेंट झाली. यावेळी विश्वजीत कदम यांनी चंद्रकांतदादा पाटील यांना कोणता शब्द दिला याबाबत काँग्रेस कार्यकर्त्यांमधून संशय व्यक्त केला जात आहे. त्यामुळे कडेगाव पलूस विधानसभेची जागा विश्वजीत कदम यांना देऊन लोकसभेचा मार्ग खुला करण्यात भाजपला यश आल्याचे बोलले जात आहे. अशातच कदम आणि पाटील घराण्याचा वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याने काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात मात्र सुरुंग लागला आहे. परिणामी सांगली जिल्ह्यातील काँग्रेसचा हा बालेकिल्ला आज उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असल्याचे दिसून येत आहे. जिल्ह्यात काँग्रेसला बुडवण्याचे धोरण काँग्रेसवालेच घेत आहेत की खासदार संजय काका पाटील यांच्या वाढत्या लोकप्रियतेचा हा परिणाम आहे, असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.